लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट तीनशे तेवीस ए टू रिजन एकने ग्रो टू सर्व ह्या संकल्पनेवर आधारित विभागीय परिषद ठाण्यातील येऊर हिल्स येथील अलंकार लॉन्स येथे आयोजित केली. या कार्यक्रमाचे आयोजन रिजन चेअरपर्सन लायन प्रकाश चरटकर यांनी केले होते आणि रिजन सेक्रेटरी लायन शर्ली गोन्साल्विस यांनी त्याचे समन्वय केले. या कार्यक्रमाला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन टेवर मार्टिस, पहिले vice district governor lion Rajendra Shah, दुसरे vice district governor lion Bharat Dutt आणि multiple council chairperson lion C A Manish Ladge यांची उपस्थिती लाभली. तीनशेहून अधिक लायन्स आणि लिओ सदस्यांनी उपस्थिती लावली. बॅनर सादरीकरण लायन जूड लोबो यांनी केले आणि एकोणीस क्लब अध्यक्षांनी ते सादर केले. झोन चेअरपर्सन लायन अनिल हिवराळे, शंकर पद्मशाली आणि अशोक जाधव यांनी आपापल्या झोनचे अहवाल सादर केले. District governor lion K J Paul, region एकचे सल्लागार यांच्यासह इतर माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नरचा सत्कार करण्यात आला. रिजन समन्वयक लायन सुदर्शन शेट्टी यांनी ग्रो टू सर्व ह्या विभागीय संकल्पनेवर प्रेरणादायी भाषण दिले. लायन अनिल हिवराळे आणि डिस्ट्रिक्ट जीएसटी समन्वयक लायन राजुल पटेल यांच्या हस्ते अल्कलाईन आयनाइज्ड वॉटर मशीनचे अनावरण करण्यात आले. टीएमसी शाळा क्रमांक पासष्टला खुर्च्या दान करण्यात आल्या आणि लायन चित्रा चौधरी यांनी संपादित केलेल्या विभागीय बुलेटिनचे प्रकाशन करण्यात आले. या विभागीय परिषदेचे आयोजन करताना जी काही शासकीय परवानगी लागते त्याचा पाठपुरावा लायन बजरंग नाईक यांनी केला.
Okay. My compliments to Lion Prakash Charadkar for a wonderful, wonderful region conference. This was a, one of the best region conference we had this year. Second region conference, three more to go, but the ambience, the banner presentation, the timely meeting, and the presentation by each club president was fabulous. And I really appreciate Prakash Charadkar, the entire team, especially Jude Lobo for the wonderful banner presentation, M O C Alfida and Nish, uh, uh, Anisha for uh, comparing the program in a very graceful manner, and all the past pres- all the presidents of the club for the wonderful uh, uh, presentation they have done. And I really compliment each and every one of them for a wonderful and fabulous timely business meeting, region conference. And I'm glad as a governor that such event has taken place and happy and proud about it. Thank you and God bless.
District three two three A टूमधून रिजनचा मला मान अ, आमचे गव्हर्नर सर ट्रेवर मार्टिस यांनी दिला आणि मी त्याच्यावरती पुरेपूर पुरे पूर्णपणे अ, केल्याचा मला अभिमान आहे. आणि अ, माझ्या रिजनमध्ये तीन झोन पर्सन्स होते, अनिल हिवराले साहेब, त्यानंतर अ, शंकर पद्मशालीजी आणि अशोक जाधवजी. ह्या तिन्ही झोन पर्सनने अतोनात मेहनत घेऊन आणि दिवस रात्र काम करून ह्या रिजनला जे काही योग्य करण्यासारखं होतं ते त्यांनी केलं. माझी रिजनची टीम, ज्यामध्ये अ, माझी सेक्रेटरी खास करून शेर्ली गोन्साल्विसने त्याच्यामध्ये बरंचसं तिचं सहाय्य होतं. त्यानंतर माझे मित्र, भले ते अ, डिस्ट्रिक्टचे सेक्रेटरी असले तरी माझे परममित्र जूड लोबो यांचं फार मोठं योगदान माझ्या या रिजन कॉन्फरन्समध्ये मला लाभलं. आणि माझी बुलेटिनची टीम आणि अ, रिजनची टीम यांनी मिळून जे काही सहकार्य दिलं त्याबद्दल मी सर्वांचे सर्वांचा शतशः आभारी आहे. आणि खरं सांगायचं तर ह्या क्लबमध्ये आमचे जे पाचशे तीस मेंबर्स होते, त्याला आम्ही ह्यावर ह्या सहा महिन्यामध्ये सहाशे त्र्याहत्तर सारखं नेऊन एक मो डिस्ट्रिक्टमध्ये किंवा आमच्या लायनिझममध्ये एक मोलाचा दगड ठेवलेला आहे. त्याबद्दल मी स्वतःलाच स्वतःचा आभारी समजतो आणि मी त्याबद्दल आनंदी आहे. आणि असंच पुढे कार्य जनसं जनसमाधानासाठी आणि गोरगरिबांसाठी जे लायन्स क्लब इंटरनॅशनल करते, त्याच्यामध्ये मी योगदान देत राहणार. हेच माझे आद्य कर्तव्य आहे असे म्हणून सांगून मी माझे शब्द संप.
मी lion Manish Ladge, multiple council chairman. Multiple काउन्सिलचा अर्थ आहे की पूर्ण मुंबई, रायगड, ठाणे, नवी मुंबई या सगळ्या भागाचे जे जेवढे क्लब्स आहेत ते आमच्या अंडरमध्ये आहेत. आजचा हा रिजन कॉन्फरन्स हे एक या एरियामधले जेवढे क्लब्स आहेत त्यांना एकत्र आणणं आणि त्यांचं एक मीटिंग करण्याचं आहे. पण या पिरियडला आमचा ऑल्सो एक अजून एक मोठा कार्यक्रम जे चालू आहे, the relief the hunger. पूर्ण अ, म्हणजे व- देशभरात सगळे क्लब्स तीन तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत रिलीफ the हंगरचे जे ॲक्टिव्हिटीज करतायत. प्रत्येक क्लब कुठे ना कुठे अनाजदान किंवा ज्यांना गरजू आहे त्यांना अनाज अ, द्यायचं किंवा रिलीफ the हंगरचे ॲक्टिव्हिटी करतोय आणि असा बरेच कामं चालत आहेत. आणि मी सगळ्यांना विश करतो की असे जिकडे इकडे गर लोकांची गरज आहे तिकडे आपण सगळ्यांनी मदत करावं. Thank you.
हा, नमस्कार. मी लायन राजेंद्र शहा. मी सध्या व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर फर्स्टच्या पोझिशनवर आहे आणि शेवटच्या तीस वर्षापासून मी लायन्स क्लबच्या माध्यमातून जनतेची सेवा करत आहे. आज मी या ठिकाणी आमचे रिजन चेअरपर्सन जे प्रकाश चरटकर आहेत, त्यांनी आमंत्रण दिलं होतं, तेव्हा त्यांच्या कॉन्फरन्सला आलो आणि ही कॉन्फरन्स बघून मी खरोखरच फारच प्रभावित झालेलो आहे. अतिशय उत्तम रीतीने त्यांनी ह्या रिजन कॉन्फरन्सचं संचालन केलेलं आहे. मोठे प्रोजेक्ट केलेले आहे. दोन लाखाचं एक त्यांनी आपलं अल्कलाईन वॉटर बनण्याचं मशीनसुद्धा आज लोकांना भेट दिलेलं आहे. लायन्स क्लब हा मैत्री आणि सेवा या दोन गोष्टींवरच आमचं मेन आधारस्तंभ असतो आणि त्या दोन्ही गोष्टी तुम्हाला इथे आज बघायला भेटल्या. तर अशी आमची लायन्स क्लब सगळीकडे जिथं जिथं गरज असेल तिथं पोहोचून जाते आणि लोकांची सेवा करते.
नमस्कार. लायन्स म्हणलं की सेवा आणि सेवा केल्याने मेवा मिळते हे आम्ही अनेक वर्षापासून, अनेक अ, अनेक काही वर्षापासून आम्ही हे अ, जे आहे अनुभवत आलेलो आहे. आजची जी लायनच्या माध्यमातून three two three one A two region वनची जे हे सेमिनार झालं, जी लोक खऱ्या अर्थाने लोकांना सेवा करण्यासाठी प्रवृत्त करतात आणि निडी लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत ती पोहोचवतात, त्या लोकांना फेलोशिप करण्याचा, त्यांना सन्मान करण्याचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा इथे पार पडलेला आहे ठाणा येऊरमध्ये. आमचे रिजन चेअरपर्सन फार गमतीदार आणि खूपच जबरदस्त व्यक्तिमत्व आहे की जे लोकांना हसवत खेळवत लोकांकडनं सेवा करून घेण्याचा मंत्र देतात. आणि आम्ही त्यांचे अ, म्हणजे आमचे जे आर सी आहेत ते रिजन चेअरपर्सन अ, जे आमचे आहेत चराटकर साहेब, त्यांचे आम्ही तीन झेडसी आहोत. एक अ, प्रकाश पद्मशाली, दुसरे जाधव सर आणि मी अनिल हिवराळे. आम्ही तिघांनी मिळून त्यांनी जे काय मार्गदर्शन केलं, आम्ही तसंच खालपर्यंत पोहोचवलं आणि आमच्या क्लबच्या सगळ्या प्रेसिडेंटनी त्याला फॉलो करून एक चांगला रिझल्ट मिळवला. आज ही अ, जे काही कॉन्फरन्स झाली, region chairperson conference, region conference, खूप जबरदस्त गमतीपूर्व झालेली आहे आणि अ, खूप चांगल्या पद्धतीचं मोटिवेशन या कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना आमच्या क्लब प्रेसिडेंट ऑफिसरला मिळालेलं आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या पुढचे जे काही उरलेले या वर्षाचे आमचे लायनिझमचे जे वर्ष आहे जूनपर्यंतचं, तोपर्यंत आम्ही काहीतरी आणखी चांगल्या पद्धतीची ऍक्टिव्हिटी आमच्या क्लबच्या माध्यमातून करू आणि लोकांची सेवा करू. धन्यवाद.
येऊरला लायन्स क्लब याच्या मार्फत कॉन झोन कॉन्फरन्स होती आणि कॉन्फरन्ससाठी सगळे लोक इथे लायन्स क्लबचे जमलेले लोकांना, हे हे गरजू लोकांना, जिथे ग- सरकार किंवा गव्हर्मेंट जिथे पोचू शकत नाही अशा अशा भागात, दुर्मिळ भागात त्या सेवा सेवाभावी संस्था, मेडिकलची असो, शाळेची असो, फूड बँकेची असो, असं कार्यरत करून ही लोक आज कॉन्फरन्स घेतली. कुठे कुठे सहा महिने, सहा व- व- वर्षभरात किती ॲक्टिव्हिटी करायची, किती कामं करायची, ही सगळे लायन्स क्लब मार्फत करत करतात. आणि खूप खूप आज हे कॉन्फरन्समध्ये हे सगळं जे आराखडा असा तयार केला गेला आहे की जिथे जिथे कामं झाली त्या कामाचा आढावा घेतलेला आहे. आढावा घेऊन पुढचा जो प्लॅन असतो तो इंटरनॅशनलकडून फंड विंड आल्यानंतर अजून जोमाने हे कार्य करत असतात हे कार्य करत असतात आणि ही कामं डे टू डे चालू असतात. काही क्लब असे आहेत की रोजच्या रोज जेवण वगैरे प्रोव्हाइड करतात. आणि असं हे रिजन कॉन्फरन्स होती आणि सगळ्यांचं लायन्स क्लब सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आणि खूप सेवा करते त्यांचे. जय.
Very good evening. जय महाराष्ट्र. आज का ये रीजन कॉन्फ्रेंस हमारे प्रफुल्लित आरसी लायन प्रकाश चरतकर जी का था और इतनी सुंदर आयोजन, इतना सुंदर सब आयोजन था, बहुत अच्छा लगा। And I wish all the best to Prakash and all the three zone chairpersons and all the club of this region. Keep rocking and uh, keep doing excellent work. And once again, many, many compliments to Lion Prakash Charatkar, region chairperson.